आईबाप नाही, पूर्वजन्मीचे वैरी आहात तुम्ही, वैरी, घनश्याम आवेशाने म्हणत होता. डोळ्यात गर्दी करू पाहणारे अश्रू धोतराच्या सोग्याने तो आतल्या आत टिपीत होता व ओठ घट्ट मिटून हुंदका आतल्या आत गिळून टाकीत होता. खेदाचे अश्रू व हुंदके असे दबले गेल्यामुळे त्याच्या भावना साहजिकच संतापाच्या रूपाने खदखदून बाहेर पडत होत्या. एकीकडे यशवंतराव व एकीकडे शालिनीबाई त्याचे संतापाचे शब्द वरकरणी स्तब्धपणे ऐकून घेत होती. यशवंतरावांचे तोंड आत्यंतिक खेदाने व मनस्तापाने काळवंडले होते. शालिनीबाईंचा पदर भिजून ओलाचिंब झाला होता. शेवटी घनश्यामाचे उपमर्दकारक शब्द असह्य होऊन यशवंतराव उठले व एक दीर्घ उसासा सोडून डोक्यावर टोपी ठेवून खोलीबाहेर निघून गेले. त्यांचा वैताग पाहून घनश्यामाचा संताप काहीसा निवाला, पण दुसऱ्याच क्षणी काहीसे सुचल्यासारखे करून त्याने शालिनीबाईकडे मोर्चा वळवला व तीक्ष्ण स्वराने तो म्हणाला, आणि बाबांच्यापेक्षा सुद्धा आई तूच तूच कारण आहेस माझ्या आयुष्याचा सर्वनाश होण्याला. शालिनीबाई चमकल्या. घनश्यामाने असा दोषारोप एकाएकी आपणावर केल्याचे पाहून त्या गोंधळून गेल्या. काय बोलावे हे त्यांना समजेना, म्हणून भुवया उंच चढवून त्यांनी नुसतेच घनश्यामाकडे चमत्कारिक नजरेने बघितले. त्यांनी काही अशा शब्दांची त्यावेळी घनश्यामाकडून अपेक्षा केली नव्हती. त्यांना वाटले, यशवंतराव उठून गेल्यावर तर घनश्यामाची जीभ फारच सैल सुटेल आणि कदाचित आपल्या पित्याच्या दारिद्र्याबद्दल तो बेफामपणे बोलू लागेल. त्यावेळी यशवंतरावांचे अनेक सद्गुण त्याच्या नजरेस आणून देऊन त्याचा पित्याविषयीचा आदर पूर्ववत कसा राखावा याविषयी मनात त्या योजना करीत होत्या. यशवंतरावांचा काय बरे दोष? मरे मरे तो अभ्यास करून प्रत्येक परीक्षा MA होईपर्यंत सेकंड क्लासमध्ये ते पास होत गेले होते. पण शेवटी नशिबाने त्यांना हात नाहीच दिला. 75 रुपयांच्या मास्तरकीवरच त्यांना शेवटी रखडत पडावे लागले होते. शहरची राहणी, 4-5 कच्ची बच्ची पदरी, अशा स्थितीत सर्वात वडील मुलाने मॅट्रिकच्या परीक्षेमधून सटकल्याबरोबर पोस्टाबिष्टात नोकरी धरून आपल्या दुबळ्या संसाराला हातभार लावावा व कॉलेजमधील निरुपयोगी शिक्षणाचा नाद सोडून द्यावा असे त्यांना वाटले तर त्यात आश्चर्य काय? आपल्या बुद्धिमान मुलांना आपल्या गरिबीपायी प्रत्येक गोष्टीत मागे पाय घ्यावा लागणार या जाणीवेने त्यांचे अंतःकरण तळमळे. BA पर्यंत शिकलेल्या आपल्या चतुर पत्नीला प्रेमापायी आपल्यासारख्या दारिद्र्याच्या गळ्यात गळा गोवल्यामुळे मोलकरणीसारखे घरात चारी प्रहर राबावे लागते हे पाहून त्यांना मरणप्राय दुःख होई. कुठे शिकवणी कर, क्लास काढ, टायपिंग कर अशा हरतऱ्हा करून ते आपला फाटका संसार सांधण्याचा प्रयत्न करीत. पण मुळातच अपुरं ते जोडून किती जोडले जाणार?
हे असे विचार शालिनीबाईंच्या मनात येत होते तेव्हा साहजिकच यशवंतरावांना अजिबात वगळून आपल्याकडेच मुलांचा सर्वस्वी मोर्चा वळालेला पाहून त्यांना आश्चर्य वाटले आणि अतिशय अतिशयच खेद झाला. साऱ्या अंतर्बाह्य संसारात त्यांचे हे एवढेच मर्मस्थान होते. आपल्या लाडक्या मुलांसाठी आपल्या सुखाचा, आपल्या स्वातंत्र्याचा, व्यक्तित्वाचा आपण होम केला याबद्दल त्यांना फार अभिमान व आनंद वाटे. काही हौस म्हणून, काही नवऱ्याच्या संसाराला हातभार म्हणून मूल होईपर्यंत त्यांनी एक चांगलीशी नोकरी केली होती. त्यावेळी अर्थातच दोघा नवरा बायकोंना राजा राणीसारखे थाटात राहता येत असे. पण श्यामचा जन्म झाल्याबरोबर सोन्यासारख्या नोकरीवर लाथ मारून शालिनीबाई आपल्या मुलांची दाई व आदर्श आई बनल्या. वाढत्या संसाराबरोबर अर्थातच त्यांना हळूहळू स्वयंपाकघरातले राज्यपदही घ्यावे लागून चिल्ल्या पिल्ल्यांचा चारा पाणी, घूघास करण्यातच त्यांचा सारा जन्म वेचला जाऊ लागला. याबद्दल यशवंतरावांना एखादे वेळी विषाद वाटे, पण शालिनीबाईंना या आत्मयज्ञाबद्दल अभिमान वाटे. यशवंतराव एखाद्या वेळेस त्यांना आदर्श माता म्हणून त्यांच्या निस्वार्थी मातृप्रेमाबद्दल गौरवीत. त्यावेळी शालिनीबाईंचे अंतःकरण आनंदाने भरून येई व त्यांना आपले जीवन सार्थकी लागण्याची खात्री पटे. पण आज त्यांचा तळहातावरच्या फोडासारखा तालेवाराने वाढवलेला श्याम म्हणत होता, तूच तूच कारण आहेस माझ्या आयुष्याचा सर्वनाश होण्याला. साहजिकच शालिनीबाई आश्चर्याने, खेदाने, संतापाने स्तंभित झाल्या. तोंड उघडून घनश्यामाला त्याच्या विचित्र शब्दांचा अर्थ विचारायचा प्रयत्न केला तर मनक्षोभाने आपल्याला रडू कोसळेल अशी त्यांना भीती वाटू लागली. म्हणून रागाने व अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्या नुसत्याच त्याच्याकडे पाहत राहिल्या. आई! घनश्याम आईच्या त्या विलक्षण मूकतेने जास्त चिडून म्हणाला, पाहतेस काय अशी माझ्याकडे? मी अगदी खरं बोलतो आहे. शेजारच्या शरदचंद्राकडे पहा ना. शरदचंद्रांकडे? शालिनीबाई चपापल्या. हो, खरेच. शरदचंद्रही यंदा मॅट्रिक पास झाला होता व त्याच्या आईवडिलांनी त्याला मोठ्या हौसेने कॉलेजात घातले होते. पुढे इंजिनिअरिंगचा कोर्स घेण्याची त्याची उमेद होती व त्याच्या आईवडिलांची त्याला पूर्ण संमती होती. घनश्याम पुढे बोलतच होता. मी गणित आणि सायन्सवर मरे मरे तोपर्यंत परिश्रम घेतले. मला इंजिनिअरिंगला जायची हौस आहे म्हणून. अन बाबा आता म्हणतात की नोकरी धर. शरदचंद्राची काय चैन पहा. पण माझ्या राजा, आपल्या कोंदटलेल्या भावनांना अश्रुवाटे मोकळेपणी वाट फोडीत शालिनीबाई म्हणाल्या, शरदची आईबापे श्रीमंत आहेत.
आईबाप कशाला म्हणतेस उगीच? घनश्याम तिरस्कारपूर्ण स्वराने म्हणाला. नुसती आई म्हण. शरदच्या बाबांना आमच्या बाबांइतकाच पगार आहे, पण त्याची आई दरमहा 150ची भरभक्कम भर घालते आहे ना घरात. मग काय कमी आहे बेट्याला? काय कमी आहे? शालिनीबाईंच्या हृदयाला जखमेवर मीठ चोळल्याप्रमाणे वेदना होऊ लागल्या. आपल्या उदार निस्वार्थी भावना या कोवळ्या अननुभवी पोराला एकदम कशा समजवाव्यात हे त्यांना कळेना. श्याम, शरदला काय कमी आहे म्हणतोस? अरे सारे वैभव असून काय उपयोग? आईचा पैसा त्याला पुष्कळ आहे, पण आईच्या सदैव खड्या अशा मायेच्या पाखरेला तो पारखा झाला आहे, समजलास? करायची काय नुसती आईच्या मायेची कोरडी पाखर? श्याम अवहेलनेने म्हणाला. त्या अदृश्य काल्पनिक प्रेमाच्या उबेपेक्षा पैशाची उबच जास्त फायदेशीर असते. आणि एकदम पूर्वीच्या आठवणींची गर्दी होऊन काय आणि किती बोलू असे श्यामला झाले. आणि कशावरून म्हणतेस तू की शरद आईच्या मायेला पारखा आहे म्हणून? मला आठवतंय लहानपणचं. आईची शाळेतून यायची वेळ झाली की शरद घरट्यातल्या पिल्लासारखा चिवचिवून तिची वाट पाहायचा आणि त्याची आईसुद्धा आली की त्याला आईच्या मायेनं कशी वेंधून घ्यायची. नाहीतर आमच्या घरात मुलांच्या कटकटीला तू नेहमी त्रासलेली आणि तुझ्या दबकावणीला आम्ही नेहमी भ्यायलेले. शरदची आई कधी कुठे गेली की त्याला कशी नाना तऱ्हेची खेळणी खाऊ आणायची, नाना प्रकारचे कपडे करायची. आम्हाला नाही कधी आठवत तू आमची अशी नाना तऱ्हेची हौस केलेली. शरदची खेळणी कपडे पाहून आपण केलेले हरतऱ्हेचे हट्ट, त्याला मिळालेल्या गोड वा कटू वाटाण्याच्या अक्षता आठवून घनश्यामने लहान मुलासारखे गाल फुगवून ओठ पुढे काढले. बाळा, आम्ही गरीब होतो रे, घनश्यामाच्या न्याय्य तक्रारीने विरघळून शालिनीबाई म्हणाल्या. आम्ही कुठून तुमचे हट्ट पुरवावे? मला वाटत होतं माझं निस्वार्थी प्रेम आणि मी केलेली तुमची अविश्रांत जोपासना तुम्हाला या कोड कौतुकांपेक्षा जास्त मोलाची वाटेल. शालिनीबाईंनी एक दीर्घ उसासा सोडला. तुम्ही गरीब होता ती तुमच्या कर्मानं नव्हे, तुझ्याच चुकीनं. तू जी नोकरी सोडलीस तीच शरदच्या आईने धरली असं बाबा एकदा म्हणत होते, खरं ना? मग काय तर, तू लाथाडलेलं सारं सुख अनायासे शरदच्या आईला लाभले. खरेच खरेच ते. शालिनीबाईंना साऱ्या जन्मात प्रथमच आपण केलेल्या गोष्टीबद्दल खेद झाला. शरदची आई विद्वान, उच्च पदावर अधिष्ठित, धनवान म्हणून चार मोठ्या लोकात गौरवाने मिरवते, घरात सोन्याचा संसार थाटते आणि आपल्या मुलांचा भविष्यकाळ उजळते. आणि आपण आपली विद्या आपण कवडीमोल केली.
एखाद्या सामान्य मजुरणीप्रमाणे केरे पोतेरे करून आपले आयुष्य आपण धुळीत मिळवले आणि हाय देवा, आपल्या मुलांच्याही आयुष्याची धूळधाण होण्याला आपण कारण झालो का? छे छे, विचारच सहन होईना त्यांना हा. छे, काहीतरी कुठेतरी चुकत आहे. का केले आपण तसे? काहीतरी कारण असेल ना त्याला? शालिनीबाई थोडा वेळ अगदी स्तब्ध बसल्या. नंतर डोळे पुसून शांतपणे पण किंचित कंपित स्वराने व विकल मुद्रेने त्या बोलू लागल्या. घनश्यामा, तू म्हणतोस तशा आर्थिक दृष्टीने मी कधी विचारच केला नाही या प्रश्नाचा. माझ्या मनाने लग्न झाल्यापासून मी आपले एक कर्तव्य निश्चित करून ठेवले होते. माझ्या मुलांचे योग्य संगोपन मी स्वतः अंग मोडून करीन. त्यांच्या कोवळ्या शरीराला, बुद्धीला आणि शीलाला योग्य वळण लावीन आणि सुशिक्षित मातांची मुलं कशी सुदृढ, सुजाण, सुशील असतात याचा आदर्श जगापुढे ठेवीन. अशी दृढ प्रतिज्ञा मी विवाहित आयुष्यात पदार्पण करताच केली. आपल्या मुलाकडे अभिमानपूर्ण वत्सल दृष्टीने पाहत शालिनीबाई म्हणाल्या. आणि ती प्रतिज्ञा देवदयेने मला पुरी करता आली. पैशाचं नकली वैभव मला कधी मिळालं नाही, पण माझ्या पवित्र प्रतिज्ञापूर्तीने माझ्या मनाला अपूर्व शांतीचे सुख लाभले आहे. तुझ्या मनाला शांती लाभली, पण आमच्या मनाची शांती भविष्यकालीन आयुष्याच्या काळजीने कायमची रसातळाला गेली, याची काय वाट? अगदी चिडून जाऊन घनश्याम म्हणाला. आपली मुलं सुसंपन्न नागरिक कशी होतील हे पाहण्याचे सुशिक्षित माता या दृष्टीने तुझं कर्तव्य नव्हतं वाटतं. आणि शिवाय मुलं सुदृढ, सुजाण व सुशील व्हावी म्हणून आईनं 24 तास त्यांच्या भोवती कपाळ घाशीत राहण्याची जरुरी आहे असे नाही मला वाटत. सुशिक्षित शहाणी आई थोड्याशा दक्ष देखरेखीने हे सगळं उत्तम करवून घेईल अशी खात्री आहे मला. लांब कशाला, शेजारचा शरद दुबळा, मूर्ख किंवा उनाड निघाला असे म्हणायला तयार आहेस का तू? त्याची आया त्याच्या आईच्या देखरेखीखाली मुलांची निगा मला वाटतं तुझ्यापेक्षा सुद्धा चांगली राखते. शालिनीबाईंच्या मनाला अपमानाच्या इंगळ्या लागल्या. काय बोलावे ते त्यांना सुचेना. भ्रमिष्टासारख्या त्या एकदम म्हणाल्या, शरदचं आणि त्याच्या भावंडांचं त्याच्या आयावरच जास्त प्रेम आहे, आईवर मुळीच नाही. मला नसतं आवडलं असं. स्वार्थी कुठली. भान विसरून एकदम बेफामपणे श्याम ओरडला. मुलाबाळांच्या खस्ता स्वतः अंग झिजवून खाल्ल्या म्हणजे मुलं कृतज्ञता बुद्धीने आपल्यावर जास्त प्रेम करतील व म्हातारपणी उपयोगी पडतील या स्वार्थ बुद्धीनेच केलेस ना तू हे सारे. पण खात्री बाळग, तुझ्याविषयी मला वाटत असलेलं सारं प्रेम आता जळून खाक झालं आहे. स्वतःला आदर्श माता म्हणून मिरवता यावं यासाठी बाबांना आणि आम्हाला तू दारिद्र्यात लोटून दिलंस. मुलांनी स्वतःवर प्रेम करावं या स्वार्थ बुद्धीने तू आमच्या भावी सुखांवर, महत्वाकांक्षांवर निर्दयपणे पाणी ओतलंस. आई कसली, तू पूर्वजन्मीची वैरीण आहेस, वैरीण.
संतापाने घनश्यामाने आपले दात कडाकडा चावले. बिचाऱ्या दुर्दैवी शालिनीबाई नशिबाला हात लावून वेड्यासारख्या बसून राहिल्या होत्या.